इनीला बाई म्या केलाय फोन ग, इनीला बाई म्या केलाय फोन. आणि चला ना दोघी वारीला जाणं, चला ना दोघी वारीला जाणं. इन म्हणे मी गुताल्या कामात, जरा पेरणीन चालली रानात. इन म्हणे मी गुताल्या कामात, जरा पेरणीन चालली रानात. आवरील म्या घाई घाई न, आवरील म्या घाई घाई, अहो दिंडीत जाऊ ना पै पै न, दिंडीत जाऊ ना पै पै. हरिनामात दंगून जाऊन सोळा हरीचाव पाहू, हरिनामात दंगून जाऊन सोळा हरीचाव पाहू. पण जीवीचा न गुतला कामात, जरा पेरणी चालली रानात. पण जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी चालली रानात. सोडा ना काम आवरा बाई, सोडा ना काम आवरा बाई, सोडा ना काम आवरा बाई, सोडा ना काम आवरा बाई. आणि शनभर जीवाचा भरोसा नाही व शनभर जीवाचा भरोसा नाही, पण जीवीचा गुतला कामात, मनी पेरणी चालली रानात. जीवीचा गुतला कामात, आणि जरा पेरणी चालली रानात. सोडा ना काम आवरा लवकर, सोडा ना काम आवरा लवकर, येईन यमराजाची फेरीन सोडून जावा लागन सार. पण जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी न चालली रानात. जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी न चालली रानात. कामाची माय हौस लई ओ, कामाची मग हौस लई, कामाची मग हौस लई ओ, कामाची मग हौस लई. आणि हरिनामाचं कळा ना काही, हरिनामाचं कळा ना काही. आणि जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी चालली रानात. जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी चालली रानात. तुमचं माझं इनीचं नातं, तुमचं माझं इनीचं नातं, हरिनामाचं जोड गीत, हरिनामाचं जोड गीत. पण जीवीचा गुतला कामात, जरा पेरणी न चालली रानात. जीवीचा गुतला कामात, मनी पेरणी चालली रानात, मनी पेरणी चालली रानात.
पंढरीची वारी मला पायी करायची, पंढरीची वारी मला पायी करायची.
ब्रह्मा विष्णू महेश्वर. पांडुरंगा माझ्या या भजनात, यावे पांडुरंगा माझ्या या भजनात.